नमस्कार मित्रांनो, निवडणुकांच्या हंगामात कोण कोणती सोंग घेईल हे सांगता येत नाही. रामायणामध्ये जसा रावण संन्यासाच्या वेशामध्ये सीतामातेकडे भिक्षा मागायला आला होता आणि प्रभू श्रीरामांनी आणि त्यानंतर लक्ष्मणांनीही सीतामातेला सांगूनही की विश्वास ठेवू नको, तिने रावणावर विश्वास ठेवला आणि सीताहरण झालं. निवडणुकाच्या राजकारणात कोण कोणाचं सोंग घेऊन येईल सांगता येत नाही. आज एक असंच सोंग आपल्या समोर आलेलं आहे. काही जण जर्मन शेफर्ड म्हणतात, बरेच जण जर्मन कॉकरोच म्हणतात. असा एक यूट्यूबर महाराष्ट्राच्या राजकारणावर बोलायला लागलेला आहे. म्हणजे बघा, जर्मनीत राहून महाराष्ट्राची किती पडलेली आहे. म्हणजे घरबशा यूट्यूबरला जर्मनीत राहून महाराष्ट्राची आठवण आलेली आहे. का तर महाराष्ट्रात निवडणुका आलेल्या आहेत. आणि मग त्यांनी आपल्या जगभरातल्या अडीच कोटी सबस्क्रायबर्सना उद्देशून एक आवाहन केलेलं आहे, मिशन स्वराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकीय पक्ष काढणारे लोक आपण बघितले. शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करताना नाईट लाईफ असो, ब्रिटिश दारू भारतात महाराष्ट्रात त्याचा पूर आणण्याचे प्रकार असो, हे सगळं शिवाजी महाराजांच्या नावाने होताना बघितलं. पण आता यूट्यूबरही शिवाजी महाराजांच्या नावाने मिशन स्वराज्य म्हणून काढू लागलेले आहेत. आणि त्याची जी ट्रान्स्क्रिप्ट आहे, म्हणून मी जनरली या असले यूट्यूब व्हिडिओ बघत नाही, म्हणजे या अडीच कोटी लोकांच्यात मी नाही आहे. पण आज एका मित्राचा फोन आला आणि त्याने सांगितलं की हे काहीतरी होतंय, बघा जरा. म्हणून मी ह्या अख्खा व्हिडिओ बघितला आणि मला दिसलं की या घरबशा यूट्यूबरच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये जी स्क्रिप्ट आहे ती स्क्रिप्ट पण घरबशा सरकारची आहे. तुम्हाला कळलं नाही तर हा व्हिडिओ नक्की बघा. आणि म्हणून म्हणलं की रावण जसा संन्यासाच्या वेशात येऊन सीताहरणाचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला, तशाच प्रकारचा प्रयत्न ह्याच्यात केलेला आहे. या व्हिडिओच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राबद्दल माहिती सांगताना अमृता फडणवीसांचा उल्लेख आहे की महाराष्ट्र माहिती असेल म्हणजे किमान तुम्ही अमृता फडणवीसांचं गाणं ऐकलं असेल, याच्यावरूनच कळतं की हे काम घरबशा मनोवृत्तीच्या लोकांचं आहे.
म्हणून मी पुढे ऐकत गेलो की नेमकं काय म्हटलं या व्हिडिओमध्ये, आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राची करुण कहाणी सांगण्यात आलेली आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे आहेत, ते तर आहेच आहेत, पण यातले मुंबई, ठाणे वगैरे वगैरे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये दरडोई उत्पन्न साडेसहा लाख, सहा लाख तीस हजार वगैरे असं आहे. आणि जो पूर्व महाराष्ट्र आहे, विदर्भ म्हणून माहिती आहे का तुम्हाला, विदर्भ असा पूर्व महाराष्ट्र जिथे आपले कर्तृत्ववान मुख्यमंत्री कधी गेलेच नाहीत, त्या विदर्भामध्ये खूप गरिबी आहे. खूप गरिबी आहे म्हणजे सगळे जे गरीब जिल्हे आहेत ते मुख्यतः पूर्व विदर्भातले, एक नंदुरबार सोडला तर बाकी सगळा गरीब महाराष्ट्र हा पूर्वेला आहे. आणि महाराष्ट्राचं दुःख काय आहे हे त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रामध्ये पंधरा टक्के तरुणांना रोजगार नाही आहे, समजू शकतो. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी एक लाख चाळीस हजार का काहीतरी लोक प्रदूषणामुळे मरतात. गंमत म्हणजे हे दोन्ही आकडेवारी त्याच यूट्यूबरनी ज्या सालची दाखवली त्यावेळेला महाराष्ट्रात अतिशय कर्तृत्ववान माणसाचं सरकार होतं. दोन हजार बावीस साली एक लाख चाळीस हजार म्हणजे अतिशय कर्तृत्ववान पर्यावरण मंत्री असताना महाराष्ट्रात एक लाख चाळीस हजार लोक प्रदूषणामुळे मरत होते, पंधरा टक्के लोक बेकार होते. पण ही आकडेवारी अशा पद्धतीने सादर केलेली आहे की ही आजच्या महाराष्ट्राची समस्या आहे. वरकरणी हा व्हिडिओ न्यूट्रल आहे, म्हणजे याच्यामध्ये कोणत्या पक्षाची बाजू घेतलेली नाहीये, कारण त्याच्यात सगळ्यांवरच प्रहार केलेले आहेत. त्याच्यामध्ये महायुतीवरही प्रहार केलेला आहे, महाविकास आघाडीवरही प्रहार केलेला आहे, की सांगितलंय की खरे मुद्दे बाजूला ठेवून पैसा वाटप दोन्ही युती आणि आघाडी करत आहे आणि हे चुकीचं आहे, मान्य आहे, हे चुकीचं आहे. पण मग लोक त्या ध्रुव राठीला दाखवून देतील की जेव्हा केजरीवालांच्या प्रचारार्थ कॅसेट चालू होती, जेव्हा राहुल गांधींच्या प्रचारार्थ खटाखट खटाखट कॅसेट चालू होती, तेव्हा मग तुम्हीच या दौलत जादाचं समर्थन केलं होतं. मग म्हणतो की म्हणजे हे खरं चुकीचं आहे, पण गरिबांना जर बेसिक ॲम्युनिटी म्हणजे सार्वजनिक आरोग्य, सार्वजनिक शिक्षण वगैरे वगैरे या गोष्टी जर मिळाल्या, फुकट मिळाल्या, तर त्यांना आयुष्यात काही दुसऱ्या गोष्टींवर लक्ष देता येईल. आणि म्हणून मी अशा गोष्टींचं म्हणजे मी निवडणुकीतल्या फुकटबाजीचं समर्थन करत नाही, पण गरिबांना शिक्षण, आरोग्य, कौशल्य प्रदान अशा सगळ्या गोष्टी, वीज, पाणी या सगळ्या गोष्टी छोट्या क्वांटिटीमध्ये फुकट दिल्या तर मी त्याचं समर्थन करतो. ठीक आहे, समजू शकतो. मग पुढे जाऊन ज्या माध्यमांच्या हवाल्याने हा जर्मन शेफर्ड महाराष्ट्राचं चित्र उभं करतो, या सगळ्या फ्रंटलाईन वगैरे वगैरे म्हणजे त्याच्यामध्ये ज्या अतिडाव्या संघटना आहेत, अतिडावी माध्यमं आहेत, त्यांच्या मदत माध्यमातनं महाराष्ट्र हे देशातलं आघाडीवरचं राज्य आहे का पिछाडीवरचं राज्य आहे असं होईल, असं वाटेल, असं हे चित्र निर्माण केलं जातं. आणि मग महाराष्ट्राची करुण कहाणी सांगून झाल्यावर की महाराष्ट्रामध्ये कशी विषमता आहे, मुंबईमध्ये कशी विषमता आहे, मुंबईमध्ये एकीकडे उंचच उंच इमारती आहेत आणि दुसरीकडे झोपडपट्टी आहेत.
आणि त्यामुळे चीनपेक्षा जास्त विषमता मुंबईमध्ये आहेत. पुन्हा मुंबईमध्ये रस्त्याला खड्डे आहेत आणि शिंदे सरकारने कशा प्रकारे कॉन्क्रिटीकरण केलं नाही, म्हणून म्हटलं की याची स्क्रिप्ट बहुतेक प्रियंका चतुर्वेदींनी लिहिली असावी की काय, अशी मला शंका आली. आणि मग हे सगळं आपलं महाराष्ट्रावरचं कथन करून झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा प्रकारचं लोककल्याणकारी राज्य महाराष्ट्रात स्थापन केलं होतं आणि तशाच प्रकारचं राज्य आता पुन्हा एकदा स्थापन करण्याची गरज आहे असं सांगितलं जातं. आणि मग महाराष्ट्रासाठी एक आव्हान मिशन स्वराज्य म्हणून माझा मा म्हणजे जर्मनीहून एक जाहीरनामा प्रसिद्ध केला जातो की कोण हा जाहीरनामा उचलून धरेल, की हा लोकांचा जाहीरनामा आहे आणि या जाहीरनाम्याला जर तुम्ही पाठिंबा दिलात तर त्याला मी पाठिंबा देईन. आता हे मिशन स्वराज म्हणजे आहे काय, तर शेतकऱ्यांना कौशल्यांच्याद्वारे प्रशिक्षण देणं. म्हणजे त्याच्यात ते सांगतात पोपटराव पवारांनी हे केलं, फलाण्यांनी ते केलं, तामिळनाडूमध्ये हे बचत गट काढले. महाराष्ट्रात पण एक पिकेल ते विकेल योजना झाली होती आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातला शेतकरी म्हणजे पैसे कुठल्या खिशात ठेवू हे कळेना एवढा समृद्ध झाला होता. त्या पिकेल त्या विकेलच्या जाहिरातीची बहुतेक यांना विसर पडला असावा. पण दुसरा मुद्दा आहे रेन वॉटर हार्वेस्टिंग, जे जलयुक्त शिवार स्थगित केल्यानंतर महाराष्ट्रात प्रत्येक शेतात तळी तयार झाली आणि त्यामुळे शेतात पाणी जिरलं आणि शेतकऱ्यांना पाणी मिळालं. फ्री क्वालिटी एज्युकेशन म्हणजे सगळ्यांना मोफत शिक्षण समजू शकतो. म्हणजे त्याच्यात त्यांचा मुद्दा आहे की शाळा कशा मोठ्या प्रमाणावर फी चार्ज करतात. एक लाख चाळीस हजार एका शाळेने फी घेतली, दुसऱ्या शाळेने पंच्याण्णव हजार घेतली आणि त्यामुळे मध्यमवर्गीयाच्या मुलांना सरकारी शाळेमध्ये जाता येत नाही, मोफत शिक्षण घेता येत नाही, आरोग्य सुविधा मिळत नाहीत. नांदेडला सरकारी हॉस्पिटलमध्ये कशी डुकरं फिरतायत, कळव्याच्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये कशा प्रकारे मुलं मरतायत. म्हणून म्हटलं की ही जी सगळी स्क्रिप्ट आहे महाराष्ट्राच्या दुर्दशेची, ही महाविकास आघाडीकडनं आली होती. आणि मग हे चॅलेंज दिल्यावर जसं म्हटलं, पहिला मुद्दा शेतकऱ्यांचं प्रशिक्षण, दुसरा मुद्दा रेन वॉटर हार्वेस्टिंग, तिसरा मुद्दा फुकट शिक्षण, चौथा मुद्दा फुकट आरोग्य, पाचवा मुद्दा स्वच्छ हवा आणि पाणी, सहावा मुद्दा सर्व नागरिकांसाठी सुरक्षा, सातवा मुद्दा स्थानिक लघु आणि सूक्ष्म उद्योगांना चालना आणि आठवा मुद्दा जॉब्स फॉर ऑल. हे काहीतरी हे असे मुद्दे जे प्रमोट करेल त्याला मी प्रमोट करीन, म्हणजे असा. आणि मग काय आश्चर्य, हा व्हिडिओ आल्या आल्या आदित्य ठाकरेंनी हे शिवधनुष्य उचललं आणि सांगितलं की मी हे आव्हान उचलायला तयार आहे. पण आणि मग लगेच आदित्य ठाकरेंचे समर्थक सोशल मीडियावर करायला लागले, बघा महाराष्ट्रातला एकमेव युवा नेता, त्यांनी हे आव्हान उचललेलं आहे, आता ध्रुव राठी तू आदित्य ठाकरेंना प्रमोट कर, म्हणजे बघा तू माझी पाठ खाजव, मी तुझी पाठ खाजवतो आणि आपण दोघे मिळून जनतेला <laughs> नागू. आणि मग मग हे झालं, लगेच मराठी चहा बिस्किट पत्रकारांनी बातम्या, आदित्य ठाकरेंनी ध्रुव राठीचं चॅलेंज उचललं, ही आव्हानं आठ आव्हानं पूर्ण करणार. सांगायचा मुद्दा हा की त्या ध्रुव राठीच्या व्हिडिओमध्येच महाराष्ट्रात प्रदूषणामुळे जेवढे मृत्यू होत आहेत ती आकडेवारी आदित्य ठाकरे पर्यावरण मंत्री असतानाच्या काळातली होती. म्हणजे तेव्हा हे आव्हान उचलता आलं नव्हतं आणि आता तेच आव्हान आदित्य ठाकरे उचलणार आहेत, उचलू शकतात. ज्या पूर्व विदर्भात अतिशय वाईट अवस्था आहे त्या पूर्व विदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे किती वेळा गेले होते? कुठले उद्योग तिथे आणले होते? कुठले रस्ते तिथे बांधले होते? आणि हा विषय फक्त उद्धव ठाकरेंचा नाही, महाराष्ट्राची जी वाईट अवस्था आहे म्हणजे खास करून या मराठवाडा आणि विदर्भाची. परवा आपण जो व्हिडिओ विदर्भातल्या परिस्थितीवर केला भानू आणि निखिल पंचभाई यांच्याद्वारे, त्याच्यात हा मुद्दा समोर आला होता की विदर्भात एक प्रकारचं नेतृत्व म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी वगळता जे काँग्रेसचे नेते होते, विदर्भ कायम काँग्रेसच्या छत्रीखाली राहिला, पण काँग्रेसचे नेते नाना पटोले असेल, विजय वडेट्टीवार असतील, माणिकराव ठाकरे असतील, यांनी विदर्भाच्या स्वतःच्या मतदारसंघाच्या बाहेरच विचार केला नाही. महाराष्ट्राचं नेतृत्व करावं, महाराष्ट्राच्या विकासाचं स्वप्न बघावं आणि त्याच्यात विदर्भाला पुढे ठेवावं हा विचारच यांनी केला नाही. शरद पवारांची दृष्टी साडेतीन जिल्ह्यांच्या पलीकडे गेली नाही आणि उद्धव ठाकरेंना महापालिकेच्या, मुंबई महापालिकेच्या पुढचा महाराष्ट्र दिसला नाही. जर दिसला असता तर विदर्भातली ही असमानता दूर होण्यासाठी प्रवास तर केला असता, मुख्यमंत्री असतानाही केला नाही, आता करावा लागतोय कारण आता पक्ष गेला, चिन्ह गेला, या सगळ्या गोष्टी झाल्या. पण महाराष्ट्राची ही जी अवस्था, महाराष्ट्राची अवस्था एवढी वाईट नाही आहे मित्रांनो. आणि हा जो प्रायोजित कार्यक्रम आहे हा सगळा एका कॅम्पेनचा भाग आहे, समजून घ्या की हा आव्हान देणार, तो आव्हान उचलणार, हे आव्हान देणार, ते आव्हान उचलणार आणि मग ते त्याची प्रसिद्धी करणार की बघा महाराष्ट्रातल्या समस्या संपल्या. हे तर अगदी कमला हॅरिस सारखं झालं. कमला हॅरिस अमेरिकेच्या उपराष्ट्रपती होत्या. अमेरिकेची जी काही गचाळ अवस्था झाली होती ती कमला हॅरिस उपराष्ट्रपती, त्याच्या आधी कॅलिफोर्नियाच्या सिनेटर, त्याच्या आधी काय त्या अटॉर्नी जनरल असताना झाली होती. आणि तरी कमला हॅरिस अध्यक्षपदाच्या निवडणुकीत म्हणणार मी अध्यक्ष झाले तर मी अमुक करीन, मी तमुक करीन. अरे तुम्ही उपराष्ट्रपती असताना कोणी तुम्हाला अडवलेलं अमुक करायला तमुक करायला? पण ती मी वेगळी होती, आताची मी वेगळी आहे, म्हणजे उद्याची मी वेगळी असणार आहे. ही गोष्ट जशी अमेरिकन लोकांनी फेटाळून लावली तशाच प्रकारे महाराष्ट्रात ती फेटाळून लावण्याची गरज आहे.
कारण हे जे सगळे महाराष्ट्राचे प्रश्न ध्रुव राठींनी मांडले आणि त्याच्यासाठी म्हणे काय म्हणे काय कल्पना आहे, म्हणून म्हणलं की अशा कल्पना फक्त घरबशांनाच सुचू शकतात की पाच गावांसाठी मिळून एक कॉर्डिनेटर नेमायचं आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या कानात जाऊन सांगायचं की अरे बाबा तू हे कर, तू हे कर, तू हे कर, तू हे कर, की झालं शेती पिकली, बंपर पिकं. मग म्हणजे काय मल्टीलेअर फार्मिंग, मल्टी म्हणजे त्याच्यामध्ये ड्रीप इरिगेशन, जसं काय ड्रीप इरिगेशनच्या नळ्या रस्त्यावरनंच मिळतात की उचलल्या आणि लावल्या, मल्चिंग, प्लास्टिक टाकून त्याच्यातनं शेती करायची. त्याच्यानंतर काय मल्टीलेअर फार्मिंग, हे सगळं शेतकऱ्यांना फक्त म्हणजे शेतकऱ्यांकडे असे पैसे जसंही म्हटलं की दोन्ही खिशातनं वाहत आहेत आणि फक्त त्यांना सांगितलं की अशी शेती तमिळनाडूमधल्या कोणीतरी केली आहे किंवा अशी शेती जर्मनीतल्या कोणीतरी केली की लगेच शेतकरी महाराष्ट्रातले लागले करायला. लोकांना मूर्ख बनवायचे धंदे. जर खरंच ही परिस्थिती महाराष्ट्रात आहे तर या जर्मन शेफर्डनी महाराष्ट्रात येऊन काम करावं, एखादी एन जी ओ काढावी भारतीयांच्या पैशांवर, परदेशातल्या पैशांवर नाही, आणि भारतात येऊन काम करावं. आणि मग त्यांना कळेल विदर्भात काम करताना पन्नास डिग्री, पंचेचाळीस डिग्री, पन्नास डिग्रीमध्ये काम करताना नेत्यांचे दौरे दोन तासात आटपतात, जातात हेलिकॉप्टरनी पंधरा वीस मिनिटं पाहणी करतात, घरी परत येतात. तर अशा महाराष्ट्रात जाऊन ध्रुव राठींनी सखोल पाहणी करावी, सरकारला सूचना कराव्यात आणि मग ते काम होतंय की नाही त्याच्यासाठी एक स्टेक होल्डर म्हणून काम करावं, त्यांचं स्वागत आहे. पण हे काय करणार, मी व्हिडिओ बनवणार, मी आव्हान देणार आणि जो आव्हान स्वीकारेल त्याचा माझा पाठिंबा. आणि मग एवढंच नाही, समजा ते निवडून आले तर म्हणे मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातनं ती आव्हानं किती कायम केली, त्यातली किती परिपूर्णता केली. अरे असं जर असतं तर ध्रुव राठींनी दोन हजार एकोणीस सालचा जाहीरनामा बघायला हवा होता. एकोणीस साली मुलींना शिक्षण फुकट देणार, दोन हजार चोवीस साली सगळ्यांना शिक्षण फुकट देणार, दोन हजार एकोणीस साली आरोग्य सुविधा फुकट देणार, हॉस्पिटल तर बांधलं नाही काही, दोन हजार चोवीस साली पंचवीस लाखाचे उपचार फुकट देणार. हे असे जे ज्यांनी आश्वासनं दिली आणि आता नवीन आश्वासनं देत आहेत त्यांचीही पोलखोल केली देतात, तर लोकांना पटेल तरी नेमका पर्याय कोणता निवडावा. पण लक्षात घ्यायची गोष्ट ही की या निवडणुकीमध्ये मेनस्ट्रीम मीडियाच्या जोडीनी अल्टरनेट मीडियाही येतोय आणि या अल्टरनेट मीडियामध्ये ज्या ज्या काही तुम्ही मुलाखती बघताय, ज्या ज्या काही तुम्ही प्रमोशनल कार्यक्रम बघतायत, कोणतरी गणपतीची आरती करताय मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन, कोणतरी जेवण कसं बनवायचं, कोणते नेत्याचे राजकीय पदार्थ, राजकीय नाही, हॉटेल कुठलं आवडतं, खाद्यपदार्थ कुठलं, ह्या सगळ्याला एक कॅम्पेन टच आहे. त्याच्यात काही चुकीचं नाही आहे, कारण मार्केटिंग म्हणजे पणन मंत्रालयाचं आहे महाराष्ट्रामध्ये, पण मार्केटिंग करणं, पॉलिटिकल मार्केटिंग करणं, प्रचार करणं, जाहिराती करणं याच्यात काही चुकीचं नाही. आणि अनेकदा सरोगेट जाहिराती असतात फक्त आपण मतदार म्हणून. म्हणून म्हटलं की या गोष्टी अनेक दशकांपासून होत आहेत, आता माध्यमं नवीन आहेत, नवीन प्रकारचं त्याला एक स्ट्रॅटेजी मिळालेली आहे. पण या गोष्टी आपण समजून घेणं आणि ही जी सगळी मिशन स्वराज आणि चॅलेंज देणं, चॅलेंज उचलणं, प्रमोशन करणं, ह्याच्या मागची चाल समजून घेणं, कारण हे जर खरंच करायचं असतं तर दोन हजार एकोणीस ते बावीसमध्ये केलं असतं. ते नाही तर ते जे भागीदार आहेत त्यांनी दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा केलं असतं. तेव्हा यातली एकही गोष्ट झाली नाही. आता म्हणतील त्यातले हे सगळे लोक इकडे आलेत, अजितदादांचे सगळे लोक आता म्हणजे ज्यांनी ज्यांनी घोळ घातला ते आता इकडे आलेत. पण मुद्दा काही असो, लोकांना निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारे थुकपट्टी लावून मूर्ख बनवण्याचे धंदे अनादिकालापासून चालत आलेत. याही निवडणुकीत ते चालतायत. त्याचं तंत्र बदललंय, त्यांचा चेहरा बदललाय, पण जरी चेहरा जर्मनीचा असला तरी मेंटॅलिटी, त्याच्या मागची आयडियाची कल्पना इथलीच आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करावी विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.